Navghare, वर्ग सहावी अ. मार्गदर्शक शिक्षकांचे नाव श्री Yogesh Dhaware सर. शाळेचे नाव श्री केशवराज बाबासाहेब विद्यालय, सेलू. मी चोवीस पुस्तकं वाचली आहेत. त्यापैकी मी आमचा बाप आणि आम्ही ह्या पुस्तकाची माहिती सांगणार आहे. त्या पुस्तकाचे लेखक डॉक्टर नरेंद्र जाधव. या पुस्तकाचे प्रकाशक ग्रंथाली प्रकाशन. या पुस्तकाची किंमत एकशे पन्नास, पृष्ठसंख्या तीनशे रुपये. मुखपृष्ठावर ठळक अक्षरात आमचा बाप आणि आम्ही हे लिहिले आहे. मलपृष्ठावर थोडक्यात या पुस्तकाचा परिचय दिला आहे. मी या पुस्तकातून हे शिकले की वडिलांनी त्यांच्या मुलाला कष्ट करून शिकवले. मी या पुस्तकातून हे संदेश दिला आहे की कधीही मनापासून अभ्यास करायचा. मी या पुस्तकाला नवीन नाव हे दिले आहे की यशाचे शिल्पकार. मी या पुस्तकाची थोडक्यात शिक सारांश लिहिले आहे, ते मी सांगते. स्वतःच्या दारिद्र्यावर निरीक्षण ठेवत आणि आयात प्रतिकूल परिस्थितीत प्रति परिस्थितीत मुळातल्या आत्मविश्वासात पुढच्या पिढीला सहाय्य केले.